Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला रव्यापासून छान अशी पांढरी शुभ्र कुरडई बनवून दाखवणार आहे. इथे मी पातेल्यामध्ये 1 किलो रवा जो की बारीक सुजीचा आहे तो रवा इथे मी घेतलेला आहे. रेसिपी साधी सोपीच आहे, ती सोप्या पद्धतीने कशी करायची हेच मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर इथे रव्याच्या कुरडईचा संपूर्णपणे शेवटपर्यंत व्हिडिओ तुम्ही बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर इथे मी 1 किलो रवा व्यवस्थित भिजू घातला. आधीचे पातेले लहान होते म्हणून मी मोठ्या पातेल्यात ट्रान्सफर केला आणि 2 पाण्याने हा रवा पाणी घातल्यावर एक 5 मिनटं स्थिर होऊन ते पाणी काढून घेतलं, अशा पद्धतीने धुवून घेतलं आहे. दुसऱ्या दिवशी बघा मी याचे पाणी बदलून घेणार आहे. जोपर्यंत रवा पाण्यासोबत येत नाही तोपर्यंत वरचं वरचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि हे इथे बघा मी पाणी काढून घेतलेलं आहे आणि यामध्ये परत स्वच्छ पाणी आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. पाणी भरपूर टाकून घ्यायचं आहे आणि बारीक हलक्या हाताने आणि हलक्या पद्धतीने हे पाणी काढायचं आहे, नाहीतर रवा पण पाण्यासोबत निघून जातो. आणि नंतर पूर्ण पाणी काढून घेतल्यावर इथे मी स्वच्छ परत 2 ते 4 तांबे पाणी इथे ॲड करून घेणार आहे. चिकासाठी पाणी भरपूर आणि मोकळे असे पाहिजे, त्यामुळे भरपूर पाणी इथे टाकून घ्या, म्हणजे रवा खाली बसतो आणि पाणी पाणी पुन्हा वर आपल्याला काढून घ्यायला सोपे जाते. तर असेच मी 3 दिवस रवा व्यवस्थितपणे वरचे वरचे पाणी काढून घेतला आहे आणि खाली छान चीक तयार झाला. चौथ्या दिवशी ज्या दिवशी मला कुरडया करायच्या आहेत त्या दिवशी मी हे पाणी बघा पूर्ण वरचं वरचं काढून घेत आहे. जोपर्यंत चीक पाण्यासोबत जात नाही तोपर्यंत आपल्याला हा वरचं वरचं पाणी असे काढून घ्यायचं आहे. तर तुम्ही गव्हाची कुरडई करतात की रव्याची तेही मला कमेंट करून सांगा आणि माझी रव्याची कुरडई तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा. तर आता मी ह्या पातेल्याच्या तळाशी बसलेला चीक फोडून घेत आहे. आमच्या सासूबाई आणि आजी नेहमी म्हणायची, जीवाची कुरडई केल्याशिवाय आपल्याला कुरडई खायला मिळत नाही. म्हणजे कितीही सोप्या पद्धती आपण वापरण्याचा प्रयत्न केला तरी जेवढे कष्ट पडतात तेवढे तर पडतातच, हो की नाही. तर इथे बघा आता माझा एक गंज भरून आणि एक वाटी भरून एवढा चीक पडलेला आहे आणि त्यामध्ये मी एकदम गार पाणी घालून घेणार आहे. इथे कुठल्याही प्रकारे समजा आपण एकटे असू तर उकळलेलं पाणी घ्यायचं आणि दुसऱ्या हाताने चीक घालायचं अशी पद्धत न वापरता मी इथे जेवढा चीक पडला आहे तेवढंच पाणी, म्हणजे एक वाटी वर पडला आहे तर मी एक वाटी पाणी कमी घातलं आहे, कारण चिकात थोडंसं तरी पाणी राहतच ना. आणि मग ते सर्व मी ह्या कुकरमध्ये खाली तळाशी तेल टाकून ओतून घेतलं आहे आणि मीठही खाली चवीपुरतं ॲड करून घेतलं आहे आणि हे व्यवस्थित असं ढवळत राहायचं आहे. एक 5 ते 10 मिनिटांनी अशा पद्धतीने चीक आटायला किंवा घट्ट व्हायला सुरुवात होते आणि अशा पद्धतीने चमच्याने किंवा तुमच्याकडे जे लोटाळणं आहे त्याने व्यवस्थित असा चीक हटायला सुरू करायचं आहे. यामुळे खालीच पाणी ॲड करून घेतल्यामुळे गुठळ्या चिकामध्ये होत नाहीत आणि चीक सतत चांगला घट्ट होईपर्यंत ढवळत राहायचा आहे, त्यामुळे गुठळ्या होत नाहीत आणि चीक छान तयार होतो. आणि जर तुम्ही एकट्याच चीक हटायला असल्यावर ही पद्धत एकदम सोपी आहे. खालीच गार पाणी ॲड करून घ्यायचं, कुठलाही पाणी उकळायला ठेवायचं नाही आणि उकळत्या पाण्यात दुसऱ्या हाताने चीक टाकण्याची गरज नाही. अशा पद्धतीने मी माझ्याकडे ही जी छोटी पळी आहे त्यांनी असं चाटूसारखं चीक हटून घेत आहे. आणि ह्या चमच्याचा जो चीक आहे तो तुम्ही छोट्या चमच्याने काढून घ्या किंवा पाण्याचा हात लावून यामधील सर्व चीक तुम्ही व्यवस्थित कुकरमध्ये टाकून घ्या. आणि नंतर यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून 5-5 10-10 मिनिटांनी मी अशी छान वाफ काढून घेतली आहे. आणि अशी प्रोसेस मी जवळजवळ 5 ते 6 वेळेस केलेली आहे. आणि ज्यावेळेसही आपण वाफ काढून घेतल्यानंतर झाकण काढून घेतो त्यावेळेस पुन्हा चमच्याने हा चीक व्यवस्थित हटून घ्यायचा आहे. म्हणजे खालचा चीक वर, वरचा चीक खाली, या पद्धतीने पूर्ण चिकाला तुमच्या वाफ बसेल आणि कुरडई मग तुमची घालताना कुठेही तुटणार नाही किंवा वाळून निघल्यावर तिचा चुरा होणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला प्रत्येक वेळेस झाकण ठेवून वाफ काढायची आणि ही प्रोसेस 5 ते 6 वेळेस. जवळजवळ मी हा पूर्ण 1 किलोचा जो रव्याचा चीक आहे तो पूर्ण 30 मिनिटे गॅसवर वाफ काढून घेतलेली आहे. वाफ काढून घ्यायची आहे व्यवस्थित आपण. आणि थोड्या एक 2-4 वाफा काढल्यानंतर चीक तुमचा एकदम ट्रान्सपरंट दिसायला लागतो, पारदर्शक दिसायला लागतो आणि त्यावेळेसच तुम्हाला लक्षात येते की आपला चीक आता चांगला शिजायला लागला आहे. आणि नंतर अजून एक पद्धत आहे की तो जो चाटू आहे तो तुम्ही चिकामध्ये घातल्यावर त्याला अशी लपलप अशी जीभ चिकाची दिसायला लागते. ती जीभही तुमच्या चिकाची दिसायला लागल्यावर तुमचा चीक शिजला असे समजले जाते. आणि अशी गोळी करून बघा, ही गोळी जेव्हा हाताला चिटकत नाही त्यावेळेसही तुमचा चीक शिजला असे समजावे. तर अशा पद्धतीने हे सगळं काढून घ्यायचं आहे. आणि पुन्हा मनात कुठली शंका राहू नये की आपला चीक शिजला आहे की नाही, त्यासाठी इथे एक कपडा स्वच्छ तुम्ही ठेवून घ्या आणि ते कपडा ठेवून त्यावर झाकण ठेवा आणि एक छान मोठ्या आचेवर चांगली वाफ काढून घ्या. कसं असते, चुलीवर भांड्याला सगळीकडे जाळ लागतो आणि त्या चुलीवरती सगळ्या चिकाला व्यवस्थित वाफ बसते, तसे गॅसवर बसत नाही. त्यामुळे अर्धा तास मी इथे छान पद्धतीने वाफ काढून घेतली आहे, चीक चांगल्या पद्धतीने शिजवून घेतला आहे. आणि इथे मी मोठ्या जाळीची प्लेट लावून घेणार आहे कुरड्या करण्यासाठी. आणि कुरड्याचं चीक भरताना तो गरम गरमच सोऱ्यामध्ये भरायचा आणि गरम चीक असतानाच पटपट कुरड्या पाडून घ्यायच्या आणि चीक चांगला दाबून दाबून भरायचा, म्हणजे कुरडई तुम्ही जेव्हा पाडतात तेव्हा ती कुठेही तुटणार नाही. मध्ये हवा राहिली की ती तुटते आणि त्यामुळे चीक चांगला दाबून दाबून आपल्याला सोऱ्यामध्ये भरायचा आहे. आणि हा चीक व्यवस्थित भरून झाल्यावर पुढच्या सोऱ्यामध्ये चीक भरेपर्यंत हा जो चीक आहे तो व्यवस्थित झाकून ठेवायचा आहे. जर तुम्ही दोघी चौघी करत असाल तर झाकायची काही गरज नाही, पटपट सोऱ्या भरून दिल्या जातो आणि घातल्या जातात. पण एकटीच असाल तर पुन्हा हा पुढचा सोऱ्या भरून घेऊस तर चीक व्यवस्थित झाकून ठेवा, म्हणजे तो गरम राहील आणि तुम्हाला कुरड्या पाडायला सोपे जाईल. तर अशा पद्धतीने सोऱ्या गरम झालेला आहे, त्यामुळे मी कपड्याने इथे धरला आहे आणि व्यवस्थित सोऱ्या लावून घेतल्यानंतर मी इथे तुम्हाला कुरडई पाडून दाखवते. आणि अशा पद्धतीने वरच्या साईडला धरून मी सोऱ्या फिरवून छान अशी माझ्याकडे ऊन जास्त प्रमाणात येत नाही, त्यामुळे मी एकेका वेड्याच्याच कुरडया घालत असते. 2-2 वेड्याच्या किंवा 3-3 वेड्याच्या कुरडया घातल्यावर त्या आतून व्यवस्थित वाळल्या जात नाहीत. माझ्या इथे इतके कडक ऊन पडत नाही. गॅलरीत जे थोडंफार ऊन येतं तेवढ्या उन्हात वाळवण्यासाठी मी एकेका वेड्याच्याच इथे कुरडया घालून घेत आहे. तर तुम्ही कशा पद्धतीने कुरडया घालतात किंवा तुमच्या घालणं झाल्या आहेत का, आणि मी जी पद्धत तुम्हाला दाखवली आहे ती तुम्हाला आवडली असेल तर मला नक्की कमेंट करा. आणि बघा अशा पद्धतीने मी या कुरडया पहिल्या सोऱ्यामध्ये भरलेल्या चिकाच्या घालून घेतलेल्या आहेत आणि अशाच पद्धतीने मी पूर्ण मेन कापडावर घातले आहे. बघा इथे तुम्हाला व्यवस्थित दाखवत आहे. बघा अशा पद्धतीने मी या कुरडया इथे घालून घेतल्या आहेत. तर पूर्ण कुरड्या घातल्यात अशाच पद्धतीने या पॉलिथिनवर आणि या वाळल्यानंतर मग मी तुम्हाला इथे तळून पण दाखवणार आहे. तर ह्या पूर्ण कुरड्या व्यवस्थित पॉलिथिन शीटवर घालून मी उन्हामध्ये वाळवल्या आहेत. आणि या वाळल्यानंतर बघा माझ्या जवळजवळ 40 ते जवळजवळ 45 ते 46 अशा कुरड्या माझ्या तयार झाल्या आहेत. बघा किती छान दिसत आहेत. आणि चीक मी खूप पातळ ठेवला नव्हता, छान असा घट्ट ठेवला म्हणून प्रत्येक तार अशी सुटसुटीत दिसत आहे. आणि इथे मी कढई ठेवलेली आहे कुरड्या तळण्यासाठी. तर बघा मी तुम्हाला इथे तळून दाखवते. तेल छान तापू द्यायचं आहे कुरड्या तळण्यासाठी आणि तेल चांगले तापले की कुरडई छान फुलून येते. इथे बघा ही मी तुम्हाला पहिली कुरडई तळून दाखवली आहे, किती छान अशी फुलली आहे ती बघा तुम्ही. आणि पांढरी शुभ्र पण झाली आहे कुरडई. कोणी म्हणणारही नाही की ही रव्याची कुरडई केली आहे म्हणून. आणि आता मी दुसरी पण कुरडई तुम्हाला तळून दाखवते. बघा तेलामध्ये गेल्यावर कशी छान फुलायला लागते ती. आणि बघा किती सुंदर फुलून वर येते, बघितली कीच खावीशी वाटते, हो की नाही. आणि छान अशी कुरकुरीत कुरडई झालेली आहे. कुठेही म्हणजे आतून अशी वाळायची राहिलेली नाही आहे, छान कडक वाळलेली आहे, त्यामुळे फुलली पण आहे. आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि इथे बघा मी तुम्हाला एक अशी कुरडई कुस्करून दाखवते की किती छान क्रिस्पी कुरकुरीत झाली आहे. हे बघा किती छान झाली आहे. Thank you.